श्री स्वामी समर्थ मित्रांनो, जी स्त्री गौरी आवाहन करताना, गौरी घरात घेताना या ३ गोष्टी न चुकता करेल तिला सोन्याचे दिवस येतील. मित्रांनो, उंबरठ्यावर हळदीचे लेपन, दोन्ही बाजूला कुंकवाच्या 2 रेषा. नमस्कार मित्रांनो, आज आपण ज्येष्ठा महिन्यातील ज्येष्ठा गौरी पूजन आणि तिच्या घरात येणाऱ्या संपत्ती, समृद्धी, ऐश्वर्याचे रहस्य यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. ज्येष्ठा गौरी म्हणजेच लक्ष्मी स्वरूप स्त्री घरात येते तेव्हा ती आपल्या भक्तांच्या जीवनात सोन्याचे दिवस, संपत्ती, आरोग्य आणि सुख समृद्धी घेऊन येते. मात्र तिच्या आवाहनाचे काही विशेष नियम आहेत जे पूर्ण न केल्यास आपण अपेक्षित फळ मिळवू शकत नाही. सविस्तर माहिती जाणून घेऊया. ज्येष्ठा गौरी आवाहन आणि पूजन 2025. ज्येष्ठा गौरी आवाहन स्थापना तारीख रविवार 31 ऑगस्ट 2025. शुभ वेळ संध्याकाळी 5:25 पर्यंत. वार रविवार. या दिवशी देवी गौरीचे आगमन सायंकाळी 5:25 पर्यंत केले जाऊ शकते. आता गौरीपूजन तारीख सोमवार 1 सप्टेंबर 2025. शुभ वेळ सकाळी 5:59 ते संध्याकाळी 6:43 पर्यंत. वार सोमवार. या दिवशी देवी गौरीची पूजा सकाळी 5:59 पर्यंत ते संध्याकाळी 6:43 पर्यंत शुभ मानली जाते. गौरीच्या पूजेत तिचे आवाहन कसे करावे? काही रहस्यमय गोष्टी तुमच्या घरात कायमची भरभराट घेऊन येतील. तिच्या पूजनाचे काही मुख्य विधी खालीलप्रमाणे आहेत, हेच तुम्ही करायचे आहेत. उंबरठ्यावर हळदीचे लेपन. पहिली गोष्ट, घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्यास घरात शुभता, सुख, समृद्धी आणि नकारात्मक ऊर्जेपासून संरक्षण मिळते. हळद ही एक शुद्धता आणि पवित्रतेचे प्रतीक आहे. त्यामुळे ज्येष्ठा गौरी घरात येताना आपल्याला सकारात्मक ऊर्जा देईल. आणि उंबरठ्यावर दोन्ही बाजूला कुंकवाची रेषा ओढणे. उंबरठ्यावर उजवीकडे आणि डाव्या बाजूला दोन दोन कुंकवाच्या रेषा ओढणे म्हणजे सकारात्मक शक्तींचे स्वागत आणि नकारात्मक शक्तींचा प्रतिबंध. या रेषांमुळे घरात भरभराट आणि ऐश्वर येते. गौरी आत घेण्यापूर्वी तिळाचे तेल वापरणे. तिळाच्या तेलाने दिवा ओवाळल्यास घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. तीळ तेलातली उष्णता आणि प्रकाश वास्तुशास्त्रानुसार नकारात्मक ऊर्जेला दूर करते. तसेच कापुराचे धूप. गौराईला घरात आत जाताना कापुराचा धूर द्यावा. कापूर हे शुद्धीकरणाचे प्रतीक आहे, त्यामुळे घरातील सर्व वातावरण पवित्र होते, तसेच लक्ष्मीला आकर्षित करते. महालक्ष्मी मंत्र उच्चारणे. ज्येष्ठा गौरीच्या पूजेसाठी महालक्ष्मी मंत्र उच्चारा. मंत्र वाचनाने लक्ष्मीची कृपा घरात स्थिर होते. घरातील आर्थिक परिस्थिती सुधारते, संपत्ती वाढते आणि ऐश्वर्याचे वातावरण तयार होते. कुबेर मंत्र उच्चारणे. धन आणि समृद्धीसाठी कुबेर मंत्र म्हणावा. कुबेर हे धनाच्या देवता आहेत. या मंत्राचा उच्चार केल्यास घरातील धनलाभाची शक्यता वाढते. नैवेद्य ठेवल्यानंतर कुबेर मंत्र उच्चारणे घरातील आर्थिक स्थिरतेसाठी अत्यंत शुभ आहे. तसेच गणपती मंत्र उच्चारणे. प्रत्येक पूजेत गणपती मंत्र उच्चारा. विघ्नहर्ता गणपती घरातील अडथळे दूर करतो, मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतो. म्हणून गणपती मंत्र म्हणणे आवश्यक आहे. याने घरात सुख, शांती आणि सर्व प्रकारचे संकट दूर होतात. गौराईचा पूजनविधी आणि त्याचे धार्मिक महत्त्व. ज्येष्ठा गौरी पूजन हे देवी गौरीच्या स्वागताचे, सौंदर्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. या सणात महिलांनी एकत्र येऊन देवीची पूजा केली जाते, ज्यामुळे घरात सौख्य, समृद्धी आणि आरोग्य वाढते. गौरी देवीला शक्ती, सौंदर्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. या पूजेने कुटुंबात अखंड सौभाग्य, वैवाहिक आनंद, संपत्ती आणि समृद्धी येते असे म्हटले जाते. या दिवशी देवी गौरीची पूजा सकाळी 5:59 ते संध्याकाळी 6:43 शुभ मानली जाईल. गौरी विसर्जन तारीख मंगळवार 2 सप्टेंबर 2025. शुभ वेळ सकाळी 6 ते संध्याकाळी 6:41. वार मंगळवार. या दिवशी देवी गौरीचे विसर्जन सकाळी 6 वाजेपासून ते संध्याकाळी 6:41 केले जाऊ शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.